हो हो, बालको बालको बालको.
हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
धर हातात धर, हातात धर.
हे कैलासनाथा पार्वती परमेश्वर, हे उमावरा गिरिजारा गौरी शंकरा नागभूषणा नीलकंठा डमरुधरा, हा तुमचा पुत्र वीरभद्र यावेळी तुमच्या चरणी नतमस्तक होते.
नीट धर, नीट धर ना. नीट धर, नीट धर. काकाने काय सांगितलं?
भोलानाथ, तुमचा मंगलमय आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी असू दे आणि तो आशीर्वाद अभेद कवच सदैव माझ्या पाठी असतात. एखाद्या वेळी काळाचा महाकाळ जरी समोर त्याचा तेवढा भाग थांबून माझ्या मानी मनकटी भरवतोय. म्हणूनच यावेळी आई बापाच्या चरणी मी नतमस्तक होतो. नाट्य रसिको, कोकणचा भूषण लोकराजा सुधीर कलिंगड यांच्या स्मरणार्थ गुरुनाथ बालव, राहणार बेवस, तालुका मालवण या ग्रस्तानं माझ्या कलागुणाचा गौरव करण्याकरिता हे 200 रुपयाचं पारितोषिक दिले. त्यांचे तुमचे आभार म्हणून ओंकार दशावतार नाट्य मंडळ या रंगदेवतेला अभिवंदन करून आनंदाने स्वीकार करतोय आणि गणरायाच्या चरणी एकच प्रार्थना. नाट्य रसिको, पंढरीनाथ लवू पारधी, राहणार मोरे, तालुका कुडाळ या गृहस्थानं माझ्या कलागुणाचा गौरव करण्यात हे 100 रुपयाचा पारितोषिक, त्यांचे तुमचे आभार म्हणून या गणरायाच्या चरणी नतमस्तक आनंदाने याचा स्वीकार करतोय. कारण या वीरभद्राचा जन्म झाला आहे तो फक्त आईच्या अपमानाकरिता, आणि तो अपमान कोणता असेल तर त्यावेळी दक्ष प्रजापती याने पुत्र कामिष्ट यज्ञ केला होता. तात महाराजांना यावेळी मान दिला नाही, तरी पण तात महाराजांनी दुर्लक्ष केलं आणि ज्यावेळी पुत्र कामिष्ट यज्ञाचा प्रारंभ झाला, ब्रह्मतनय त्रिलोक्य बंद करून नारदाने यावेळी मातृदेवतेला येऊन निमंत्रण दिलं.
निमंत्रण मिळतात आईनं यावेळी भोलानाथाचे चरण धरले आणि दक्ष प्रजापतीच्या दरबारी जाण्याकरता हट्ट धरला, कारण पत्नीचा हट्ट पतीनं पूर्ण करावा. क्षणभर जाण्याकरता अनुमती दिली. समवेत काही शिवगण होते, नंदी तिच्या समवेत होता. यज्ञ मंडपात तिथं माझी मातृदेवता गेली म्हणजे गिरिजा. त्यावेळी सर्व भगिनींनी आपली मुख कमल दुसऱ्या बाजूला फिरविली आणि उन्मत्त झालेला दक्ष प्रजापती आईची निर्भत्सना करण्याकरता पात्र झाला. आईनं यावी पितृदेवतेनं निर्भत्सना केली, मुखाच्यानं यावी सहन केली, पण ज्यावेळी भोलानाथाची निर्भत्सना करण्यापात्र झाली, आईनं समजावणीच्या गोष्टी सांगितली, पण उन्मत्त झालेला दक्ष प्रजापती माझ्या तात महाराजांची निर्भत्सना करण्याचा पात्र झाला. ती न सहन होतात आईनं रक्ताच्या रणकुंडात उडी ठोकली. त्या रक्ताच्या रणकुंडात उडी ठोकतात आई जळून भस्म झाली. ह्या दृश्य यावेळी नंदीनं पाहिलं, यज्ञ मंडपाचा उद्ध्वस्त केलं. दक्ष प्रजापतीचा घनघोर साध्याचा युद्ध झाला. युद्धात नंदीचा काही चाले ना. शेवटी घडलेला वृत्तांत यावेळी तात महाराजांना प्रकट करण्यासाठी कैलासी नंदी तिथं आला. घडलेला वृत्तांत ऐकताच यावेळी भोलानाथ रागाला लालबुंद झाले. आपल्या जटेतील एक जटा भूमीवर टाकली आणि त्या जटेच्या योगे करून या वीरभद्राचा जन्म झाला. माझा जन्म होताच अनेक प्रश्न मी भोलानाथा समोर ठेवले. प्रत्येक प्रश्नाचा सडेतोड उत्तर मला मिळाली आणि त्याच वेळी भोलानाथाची आज्ञा घेऊन दक्ष प्रजापतीच्या दरबारी गेलो. सामोपचाराचा बोध केला. सामोपचाराच्या बोधाला मान्यता नंतर खनगोर शास्त्र युद्ध झालं आणि त्या युद्ध प्रसंगी दक्षाची एवढी माझ्या देऊन मी माझा सामान केलं. त्याचं शिर माझ्या हाती येतात त्या यज्ञात आहुती मी दिली. घडलेला व्रतांत यावेळी तात महाराज.
कथन केलं. त्याच महाराज यावेळी माझ्यावर प्रसन्न होऊन या निरंजन वनाचं रक्षण करण्याची जबाबदारी माझ्या माती दिली. पण आज आईचा उपदेश, बाळ वीरभद्रा, अरे एकटा जाऊ नको, काही शिवगण आहे, पिशाच आहे, ते सांप्रत निरंजन वनात तुला सहाय्य करत. हे पिशाच,
ए भाऊराया, कोणता नसेल तुझ्या मातेला जावलं. मातेच्या आज्ञेकरवी या निरंजनवनी मी तुला वेळोवेळी सहाय्य केलं.
हे पिशाच यावेळी आम्हा नित्याचं कर्तव्य आहे, कारण या निरंजन वनातील असणारी सुवर्णमय कमळ आहेत, प्रतिदिनी भोलानाथाच्या पूजेला करता मातेला नेऊन देणं हे आमचं कर्तव्य आहे.
होय भाऊराया.
आणि या निरंजन वनातील आईच्या आज्ञा व्यतिरिक्त कुणालाही मार्ग मिळणार नाही आणि अशा तऱ्हेची जबाबदारी आमच्या माती आहे.
हा पण 1000
कारण ही सुवर्ण मग ही कमळ आहेत, याची रक्षण करणं हे आमची जबाबदारी.
मोठ आहे.
आई बापाची आज्ञा मान्य करणं हा पुत्राचा धर्म आहे, कारण आई बाप हे दैवत आहे. शांत यावी मला सहाय्य करण्याकरता आपण आला. राहा, स्थिर राहा, चिंता नसावी, कारण माझ्या समवेत आलायस.
अवधूत चिंतन श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. सुज्ञ नाट्यरसिक हो,
नमः शिवाय.
अवधूत चिंतन श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त.
हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय.
वर मार्ग आपलं नाव?
कैलास नाथाचा मानस पुत्र, नाव माझं वीरभद्र. या निरंजन वनाचं रक्षण करण्याची जबाबदारी माझ्या मागे आहे.
पण माझी ओळखी आपल्याला मी करून देतोय.
ऐकूया.
नवनाथातील कवी नारायणाचा अवतार हा मच्छिंद्र आपल्या समोर उभा आहे.
सांप्रत म्हणजे नऊ नारायणापैकी कवी नारायणाचा अवतार मच्छिंद्रनाथ माझ्या समवेत उभा आहे.
मग एकच माझी आपल्याला आज्ञा, आज्ञा नसून विनवणी करतोय.
अशी कोणती विनवणी?
हे वीरभद्र, या मार्गानं मला माझ्या कर्तव्यासाठी जायचं आहे, जरा माझ्या मार्गातून दूर हो.
हे मच्छिंद्रनाथ, कारण माझ्या आई बापाची मला आज्ञा आहे, कारण या निरंजन वनाचं रक्षण करणं आई बापाच्या आज्ञेव्यतिरिक्त या निरंजनातून मार्ग कुणालाही मिळणार नाही.
पण एक वेळ तुझ्या निरंजन मनात वावर असणारी श्वेत कमला ती मला नकोय.
चला,
मी फक्त या मार्गानं माझ्या कर्तव्यासाठी जातोय, माझ्या मार्गातून दूर हो.
पण मच्छिंद्रनाथ, माझ्या आई बापाच्या आज्ञाव्यतिरिक्त या निरंजनातून कुणालाही मार्ग मिळणार नाही. तुमचं माझं तेड नको आहे, चला इथून.
आणि ते तेल नकोय म्हणून मी आपल्याला एक विनवणीच्या भाषेनं म्हणतोय, माझा मार्ग मोकळा करा, मला या मार्गाने जाऊ दे.
आणि मार्ग मिळाला नसेल तर काय करशील?
माझ्या सामर्थ्याच्या जोरावर तो मार्ग मी मोकळा केल्याशिवाय राहणार नाही.
अरे वा, कारण जोपर्यंत वीरभद्र इथं आहे तेव्हा तूच का तुझ्या सारे काही असले मार्ग मिळणार नाही.
अरे जैसा तू मजसी तैसा मी तुझा तुझा.
मग ठोसाच ठोसा, आज्ञा खासा.
मग कोणत्या मार्गाने माझा मार्ग रोखतोय?
मग प्रत्यक्षाला प्रमाण कशाला आहे?
ऐके.
निषेध. काय पाहतात? दाखवा तुमचा.
चमत्कार याला.
हे शापिय जरा थांब. हे वीरभद्र,
काय झालं?
ही भूतावळ मला दाखवतोय. या भूतावळीला घाबरून मी माघारी जाणार.
कारण ही पिशाच माझ्या संविधान आहे.
ऐक ऐक, मार्गाने येत्या वेळी माझी गुरुदेवतेनं मला ज्ञान दिलं, पण
काय ऐकायचं आहे? अरे वा, पण
शिप्रा नदीच्या तीरावर वेताळ सापणूकच करून आलोय.
वेताळ
वेताळ या भूतावळीचा राजा वेताळ, त्या वेताळाला अंगीकृत मी केलाय आणि त्याच्याजवळून बांधणं बांधून घेतलंय.
आणि तो वेताळ. अरे वा, असं कोणतं बांधणं?
काय माहितीये? संबंध, संबंध भूतावर नपेक्षा हे अतृप्त आत्मे या कलियुगात मृत्यू लोकात जे जे दिवसा 12 वाजता रात्री 12 वाजता जे मानवाला त्रस्त करतील त्याला या कलीचा प्रताप मी दाखविलाय.
अरे वा,
मी जसं वागेल तसं त्याने वागलं पाहिजे.
मग बोला तैसा त्याला त्याची वंदावी बोले मला पाहिजे आहे,
आणि तो जर का तुला चमत्कारच पाहायचा असेल, हस्ताचा अधिकार आणि विभूतीचा चमत्कार जय राजराज
पाहिजे आहे. वा
हे चापे गेले.
मच्छिंद्रनाथ, हे पिशाच यावी मागा गेला आहे, म्हणून तुला काय वाटतं मार्ग मिळेल?
मग जर का तूही माझ्या मार्गातून दूर गेला नसशील तर माझ्या सामर्थ्याच्या जोरावर तुलाही मार्गातून दूर करावं लागेल.
नाही मार्ग मिळेल तर मग एवढी जर काय तुला खबेडण्यात आली असेल तर ती खबेडण्यात जिरवण्याकरता हा वीरभद्र तुझ्या समोर हा वैरी म्हणून उभा आहे.
हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. आई, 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 आई. हरि ओम नमः शिवाय. आई, आई, आपल्या आज्ञेचं पालन तुमच्या या पुत्रानं केलंय.
वीरभद्र,
तुमची आज्ञा मी माझ्या पायदळी तुडवली नाही.
निश्चिंत राहा. आता मी आले ना, काही काळजी करू नका. इथं जे काही चाललं होतं ते दूरवरून पाहिलं. यायला थोडासा उशीरच केला, का माहिती आहे? कारण मला तुझ्यावर विश्वास आहे.
आई, आत्मविश्वास ही यशाची गुरुकिल्ली आहे.
कोण आपण?
नमस्कार आदिमाये.
आशीर्वाद.
वा.
संपूर्ण देहाचं निरीक्षण केलं. अवतीभोवती तेजोमय वलय.
हा.
नक्कीच जी माझ्यासमोर व्यक्ती उभी आहे ती कुणीतरी महान आहे, एवढं मात्र नक्की. नाव काय आपलं?
ए आदिमाये, माझं नाव तुला माहित नाही आणि माझ्याच मुखातून ऐकायचं असेल, कवी नारायणाचा अवतार मच्छिंद्रनाथ.
कवी नारायणाचा अवतार ऐकून समाधान.